पूरा काम किया हुआ बुरका है, नकाब है, दुपट्टा है.
नाही, आम्हाला हे मान्य नाही. मला याची पूर्ण माहिती नाही, पण तरी पण अशा पद्धतीच्या वाटपाचे कार्यक्रम, ते बुरखा वाटपाचे, भाजप या बाबतीत सहमत नाही.
एकीकडे महायुतीमध्ये अंतर्गत मतभेद नकोत अशी भूमिका मांडली जात असताना आता भाजपनं शिंदेंच्या आमदारावर आपली जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असतानाच महायुतीकडून प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी महायुतीच्या नेत्यांकडून आता विविध आश्वासनं दिली जात आहेत आणि यात महायुतीतील शिवसेना शिंदे गटाचे आमदार yamini jadhav यांनी राबवलेल्या एका कार्यक्रमामुळे त्या विरोधकांच्या निशाणावर आल्यात. yamini jadhav यांच्याकडून भायखळ्यात मुस्लिम समाजाच्या महिलांसाठी बुरखा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
मेरे ख्याल से इससे बढ़कर क्या होता है, क्या है? आपका खून खून है, मेरा खून वही है। आप भी अनाज खा रहे हो, मैं भी अनाज खा रही हूँ, तो कौन सी, ये मुझे समझ नहीं आ रहा है कि हम क्यों आपस में इतना लड़ते हैं। क्योंकि जब अंग्रेज़ हम पे राज कर रहे थे तो हमने ये सोचा कि तू हिंदू है, तू मुसलमान है, ये गुजराती है, ये ये कहाँ से बंगाल से आया है। हम एक होके हम उस वक्त सिर्फ भारतीय रहे और इसीलिए अंग्रेज़ों को यहाँ से भगा पाए और हम आज आज़ादी के इस आबो हवा में हम सांस ले रहे हैं। तो हम ये क्यों बार बार जताए कि हम ये हैं? तो मैं मेरे ख्याल से कोई किसी को नहीं ये कहे कि तू हिंदू है, तू मुसलमान है, कहे तो ये कहे कि मैं भी इंसान हूँ और तू भी इंसान।
हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या शिंदे गटाला मुस्लिमांची आठवण कशी झाली असा सवाल करत विरोधकांनी टीका केली आहे. तर दुसरीकडे याबाबत भाजपनं देखील आक्षेप घेतलाय. ashish shelar यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
yamini jadhav यांनी बुरखा वाटप केलं, याच्यावरती आता विरोधकांनी अशी टीका सुरू केलेली आहे की संधी साधूचं राजकारण केलं जात आहे.
नाही, आम्हाला हे मान्य नाही. मला याची पूर्ण माहिती नाही, पण तरी पण अशा पद्धतीच्या वाटपाचे कार्यक्रम, ते बुरखा वाटपाचे, भाजप या बाबतीत सहमत नाही.
तर दुसरीकडे nitesh rane यांनी मात्र yamini jadhav यांचं समर्थन करत पाठराखण केली आहे.
कडवट हिंदुत्ववादी बनणं म्हणजे राष्ट्रभक्त मुसलमानांना विरोध करण्याचा विषय नसतो. परत तुम्हाला सांगतो, जो मुसलमान आपल्या ह्या देशाला राष्ट्रप्रथम म्हणून मानतो, जो मुसलमान आमच्या ह्या तिरंग्याला सलाम करतो आणि हा देश भारत देश हा माझा देश आहे आणि या देशाच्या अंगावर कोणी येणारा, मग तो मुसलमान पण असेल, तो माझा शत्रू आहे. हा जो मुसलमान जो मानतो तो आमचा आहे आणि तसे आमच्या बरोबर पण आहेत. म्हणून कोण कुठल्या दर्ग्यावर घेतला, कोणी चादर चढवली, कोणी काय बुरखा वाटला म्हणजे काय तो हिंदुत्व विरोधी झाला असं काय म्हणणार नाही.
जो मुसलमानाला या देशाला आपला देश मानत असेल, आमचे आम्ही सगळे त्याच्या बरोबर आहोत. पण जो जिहादी आणि जो बांगलादेशी आणि रोहिंग्या या देशामध्ये येऊन या देशाचं वातावरण खराब करतोय, या देशामध्ये येऊन या देशातल्या हिंदूंना आव्हान देतोय, हिंदूंची जनसंख्या कमी करण्याचा प्रयत्न करतोय, त्या रोहिंगे, बांगलादेशी आणि जिहाद्यांच्या विरोधात आमची लढाई आहे आणि ती आम्ही लढत राहणार.
लोकसभा निवडणुकीत ठाकरेंना मिळालेल्या मतांमध्ये मुस्लिम मतांची संख्या अधिक होती. त्यातच yamini jadhav यांच्या मतदारसंघातून ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांना अधिक मतं मिळाली आणि त्यामुळं विधानसभा निवडणुकीत अल्पसंख्याक मतं आपल्याकडे वळवण्यासाठी हा प्रयत्न असल्याची चर्चा आहे. एकीकडे अजित पवारांनी आपण धर्मनिरपेक्षतेचं धोरण सोडलेलं नाही असं सांगितलंय, तर दुसरीकडे शिवसेना आणि भाजपमध्ये आता अल्पसंख्याकांना आकर्षित करण्यावरून असे मतभेद जाहीरपणे व्यक्त झाले तर मतदारांमध्ये कोणता मेसेज जाईल याचा विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.